बघा, फुगायला सुरुवात झालेली आहे चपाती आणि एकदम असते मस्त फुगणार आहे, तर तुम्हाला पण आवडणार आहे. बघू शकताय चपाती किती फुगली आहे ना. तर बघा, ही हाताला पीठ कसलंच चिपकत नसल्यामुळं एकदम चपाती अशी मऊसूत आणि टम फुगली जाते. का तर ही गव्हाचं पीठ आहे ना, तर हे पीठ एवढं मळून घ्यायचं असतं आपल्याला की जोपर्यंत हाताला चिपकतंय तोपर्यंत त्याला मळू मळू घ्यायचं आहे, म्हणजे हाताची मेहनत द्यायची. तर हे एवढं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, आता हाताला चिपकत नाही, बघू शकताय तुम्ही. आणि आपल्याला चपाती जर करायची म्हणली तर चपाती एवढी टम फुगली जाते. तर मी ती पण तुम्हाला दाखवत आहे. चपातीचा उंडा कसा घ्यायचा, केवढा घ्यायचा, चपाती कशा टाईपची लाटायची, की लाटणं कसं फिरलं पाहिजे मग चपाती आपली फुगली जाते, हे पण तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि ही तवा आहे, ही तवा जोपर्यंत काळा आहे ना तोपर्यंत त्याच्यावर चपात्या एकदम मस्त येतात. आणि सगळी ही काळी काढली जाते ना आपण तव्याची, त्या टायमाला तवा करपला जातो, चपाती करपली जाते, भाकरी करपली जाते. तर आता हीच तव्याचे मी गॅस मिडियम करत आहे आणि चपाती बनवायला घेत आहे. चला आता मी चपातीला सुरुवात करत आहे. आता हे जे गव्हाचं पीठ आहे त्याच्यातला आपल्याला उंडा तोडून घ्यायचा आहे, गोळा. म्हणजे खेड्या टाईप आम्ही उंडा बोलतो, कणिक बोलतो. तुम्ही काय बोलताय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मी आता ही गोळे करून घेतलेली आणि चपाती पिठी जास्त ठेवायची, का तर पिठी परत मध्ये टाकायची नाही. आणि कशी लाटा, वाकडी तिकडी कशी पण बनवा. माझ्याकडनं तेल पण सांडले. तर बघा, मी ह्याला हात न लावता चपाती यूज करून दाखवत आहे तुम्हाला. ही चार पदरी चपाती बोलली जाते ह्याला. कोण पोळी बोलतं, कोण चपाती बोलतं, कोण रोटी बोलतं. तर आता मी ही बनवून घेतलेली आहे. चला तर आता मी बनवून घेत आहे.
150 रुपये टाकलाय हो.
काय?
दोघं बापल्या
डबल पॅटर्न जाळायचं लय येता येता टाकलं मग जाताना कसं?
बघा आता. तर बघा आता ही चपाती वाकडी येऊ, तिकडे येऊ, कशी पण येऊ, पण एकदम मस्त आली पाहिजे अशी. चला, आता शेगडीची फ्लेम मी बारीक केली होती, तरी आता फुल करत आहे. तर ही चपाती मी बनवून घेतलेली, बघू शकताय तुम्ही. बघा, चिपकते का हाताला कणिक? नाहीच. तर अशा मग पद्धतीची कणिक भिजवून घ्यायची. तेल थोडंसं टाकलं जातं त्यामध्ये, तेव्हा आपल्याला कणिक व्यवस्थित भिजली जाते. तेल पण जास्त मी यूज करत नाही चपातीला मध्ये, का तर त्यामध्ये पीठ पण आहे ना, त्यामुळे चपातीला जास्त तेल पण यूज करत नाही आणि हात कसलाच लावत नाही. तर इथं पोळपाटाला खड्डे आहेत म्हणून व्यवस्थित येत नाही, तर मी परत एकदा करून दाखवते तुम्हाला. ही जी आपली चपाती आहे, चपाती चौकोन लाटली गेली पाहिजे, लाटणं चौकोन फिरलं पाहिजे, त्याची काट म्हणजे चौबाजूने लाटून घेतले पाहिजे. तर बघू शकताय तुम्ही, अशी चपाती ज्या टायमाला फिरेल त्या टायमाला समजून जायचं आपली चपाती फुगली म्हणून. आता ही चपाती फुगली तर इथं फुटली, जरी फुटली तरी चपाती फुगणार. थोडासा ब्लॉग मोठा होणार आहे, पण हो करता. तर सगळ्यांनी बघा, लाईक कमेंट करून सांगा कुठपर्यंत पोहोचला आहे, कुठपर्यंत नाही. कमेंट करून तुमच्या गावाचं नाव टाईप करून सांगा त्यामध्ये. बघा, झाली चपाती बनवून. ही पण भाजली गेली आणि ही पण बनवून झाली. तर आता ही एक अशी चपाती झाली पहिल्यांदा आपली.
खायला एकदम मऊ लुसलुशीत आणि होटाने चावावे असे. आता तवा मस्त तापलेला आहे, तर ह्या चपातीमुळे तुम्हाला कळलं जाईल. तर बघू शकताय चपाती किती फुगली जाते आणि किती नाही. चला कॅमेरा मी थोडासा पुढं घेत आहे, का तर तुम्हाला पण दिसलं पाहिजे की ताई खरं बोलते का खोटं बोलते, बरोबर ना? अशी जर चपाती चौखून फुगली, चौखून आपण लाटली गेली तर ह्या चपातीला कसलंच म्हणजे कसलंच आतमध्ये कच्ची राहत नाही आणि चौखून भाजली जाते, बरोबर? बघा चौखून चपाती भाजली का मस्त चव येते त्या चपाती.